अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांनी अहमदपूर चाकूर तालुक्यात आपल्या बैठकांचा व पक्षप्रवेश सोहळ्यांचा ग्रामीण भागात चौफेर धूमधडाका मागील एक वर्षापासून सुरू केला आहे. चाकूर तालुक्यातील अनेक गावात आपला संपर्क वाढवून कार्यकर्त्यांची मोठी फळी उभारली आहे. विधानसभा निवडणुका अगदी काही महिन्यावर येऊन ठेपल्या असून त्यांनी आता अहमदपूर तालुक्यातील ग्रामीण भागात आपल्या प्रचाराची सुरुवात केली आहे. आज अहमदपूर तालुक्यातील श्री क्षेत्र परचंडा येथे रोकडोबा मंदिरात रोकडोबाचे दर्शन घेऊन परचंडा येथे जाहीर सभा व पक्षप्रवेश सोहळा आयोजित केला होता. या सभेत परचंडा येथील शेकडो महिला पुरुषांनी उत्तमराव वाघ यांना येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत बहुमत देऊन विजयी करण्याचे आश्वासन दिले. गावकऱ्यांच्या वतीने उत्तमराव वाघ यांचे परचंडा गावात जंगी स्वागत करून त्यांचा गावकऱ्यांच्या वतीने सत्कार केला व आपल्या समस्या सांगितल्या. यावेळी उत्तमराव वाघ यांनी या समस्या सोडविण्याचे वचन उपस्थितांना दिले.
नमस्कार, आपण पाहताय A T N Marathi news. आपण सध्या आहोत श्री तीर्थक्षेत्र परचंडा या ठिकाणी. यापूर्वी या ठिकाणाहून विधानसभा उमेदवारांना परचंडा देवस्थानने इथल्या मतदारांनी भरभरून आशीर्वाद दिला आणि कोणी मंत्री झाले, कोणी राज्यमंत्री झाले, कोणी आमदार झाले. आणि याच परचंडा या गावामध्ये आज उत्तमराव वाघ या अहमदपूर चाकूर विधानसभेचे उमेदवार या ठिकाणी यांचा आज हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या गावातील काही महिला, काही नागरिक माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकी या सोहळ्याच्या निमित्तानं त्यांच्या काय भावना आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
नाव ओमप्रकाश बाई भीमराव आचार्य.
कशा प्रकारे मतदानाचा इथला कौल काय राहील?
आम्ही खंबीरपणे उभा राहणार आहोत उत्तम साहेबाच्या मागे. त्यांना आमच्या आजपर्यंत बरेचसेच आमदार झाले, पण आमच्या समाजाकडे आणि आमच्या दलित समाजाकडे तर अजिबातच लक्ष दिलेलं नाही. घरकुल म्हणून काढले, त्याला बारा भानगडी लावू लावू ते आल्याले पैसे काटू काटू घेतले. संडास म्हणून आणले, ते आल्याले पैसे तेनच काटू काटू घेतले. आणि आमचे लेकर ऋण पाणी न काहीतरी काढून शेतातले काम करून लेकर शिकवावे आणि त्या लेकराला डिप्लोमे द्यायला एक एक लाख ऐंशी ऐंशी हजार दीड दीड लाख भरा त्या शाळेला, तेव्हा तुमचं लेकरू पास होईल किंवा नोकरी लागली लागली ना तर गेले डांबराच्या कामाला. मग अशा आमच्या अपेक्षा आम्हाला बाबासाहेबांना जेवढं जे सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
की माझी जमात, माझा समाज शासन करती जमात बनावी, हे तुमच्या घरावर लिहून ठेवा. आम्हाला बाबासाहेबांनी ह्या अनमोल मंत्र दिलेला आहे आमच्यासाठी बाबासाहेबांना. मग आमचं कोण काय कराले?
मग आतापर्यंतच्या शासनकर्त्या राज्यकर्त्यांनी आपल्याकडे दुर्लक्ष केलं असं तुमचं म्हणणं आहे.
हा, दुर्लक्ष केलं.
आणि आज जे या ठिकाणी उमेदवार उत्तमराव वाघ तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आले होते, तर त्या तुमच्या अपेक्षा पूर्ण करू शकतील का?
हा. हा. करू शकते. आता त्यांचं दिसालय तसं ठाम मत की आमच्या गरीबाच्या काहीतरी अपेक्षा त्यानं साकार करू शकते. आमचा विश्वास वाटाला आणि त्यानं करावं आणि आम्ही एकशे एक टक्का त्यांच्या पाठीमागा हाव बघा. हा, आम्हाला खात्री पोहोचली आहे की हा.
पच्चीस साल से वो निवड़ के दे रहे, क्या करे आज तक? सर पे लेके नाचे क्या उनको?
तो इस बार कुछ नहीं,
इलाज ही नहीं है उनका, बंद ही कुछ भी नहीं तो कोई फर्क नहीं पड़ेगा.
कुछ तो वास्ता देंगे, कुछ तो समीकरण करेंगे.
वो कुछ भी देंगे, आज तक दिए क्या? पाँच सौ की नोट और एक किलो मटन, बस इसे और क्या करे?
हाँ। इस बार कुछ नहीं क्या?
क्या देंगे दे दे के?
मतलब
आज तक मेरा घर जाके तो झोपड़े में हूं मैं, आज तक क्या मिला मेरे को?
साल हो गया होगा.
आज पच्चीस साल से वोटिंग कर रहा हूं मैं, क्या दिया आज तक मेरे को? पच्चीस साल से झोपड़े में हूं मैं.
हर नेता आके क्या बोला?
क्या बोले? हाँ देंगे, देंगे, दिलाएंगे, देते रहे.
हाँ। हाँ।
बाप की उम्र खत्म हो गई, हमारी भी खत्म हो रही.
और खाली देंगे कि आपने जो बोला?
और क्या देंगे? दिए नहीं तो देंगे कहां से?
एक किलो
वही बोला तो एक किलो मटन और पाँच सौ की नोट बोलते हैं.
इंसान की
पीने वालों को देसी की बाटली, और क्या मिलेगा?
इंसान को इतनी कीमत है इस बार इस बार
बस. वो पीछे के नेता का कुछ मत निकालो, जो अभी रुके हैं इनको बहुमत से निवड़ के देना है बस.
देना ही देना है.
कशाचं आहे तर घरी डांबराच्या कामाला चालेत, कुठं कामाला चालेत, काय करालेत, काय घरी काहीच नाही. माणसाला द्यायचे.
जुन्याला नाही का?
नाही नाही, देणार आता.
देणार का?
देणार देणार.
अजिबात देणार?
अजिबात देणार.
नाही, काहीतरी दिल्यावर?
काय बी दिल्यावर आम्ही देणार नाव. हा.
देणार नाही का?
देणार नाव आता.
म्हणजे यावेळेस नवीनच का?
नवीनच. हम्म.
बर, तुमचं काय मत आहे?
आमचं का घराण्यातून एखादं तर नोकरीला जावं. आमचे लेकरं डांबर कामाला चाललेत.
आपल्या साहेबांनाच निवडून द्यायचे ह्या वाघ साहेबांना. लेकर एवढे शिकून बेकार आहेत, कंपनी न कराले तर ग्रॅज्युएशन झाले पूर्ण लेकरायचं पण नोकऱ्या नाही. आणि कोणी परीक्षा दिलं तर निकाल वेळेवर लावणार, लेकर नोकरीवर घेणार, तर लेकर बेकार आहेत आमचे शिकून. आता साहेबांना आमदा बघून.
यावेळेस जुन्या नेत्याला नाही का?
नाही नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही? का बर?
कशाला देवा घरकुल देईन आता, काही देईन आता.
घरकुल दिलं नाही का?
घरकुल नाही, पत्राचे उभं कुठं मुळे.
स्लॅब नाही का घरावर?
चला आपलं आहे काही नाही.
हा.
पाऊस आले की उपशीत बसायचं.
पाणी.
वर्ष आता बघितले, हे दोन जे निवडून देतात प्रत्येक वेळेस आळे पाळणं, पण काहीच फायदा नाही.
आता आळीपाळी नाही का?
म्हणजे कसं, आमच्या समाजातले जेवढे बी मुलं आहेत तेवढे बायको लेकरं सोडून डांबर कामाला आठ आठ महिने जायचं, मायबापाचं तोंड बघायचं नाही. म्हणजे ह्यांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे गावामध्ये.
सगळे डांबर कामात, गावात गावात रोजगार नाहीये का?
गावामध्ये समजा तालुक्यामध्ये काही रोजगार नाही, सगळे डांबर कामाला आठ महिने जातात. आई इकडे वाट बघते लेकराची, आठ आठ महिने गेले की तिकडच, म्हणजे रोजगार उपलब्ध करून द्यावा.
मेरा कहना ये कैसा है कि आप लोग सबको देखा, मैंने देखा तो सब देखा, पर कुछ नहीं करे.
हाँ. हाँ.
आप मेरे को एक गरीब आदमी है, खड़े वाला है मेरे एरिया में, मैं उसको निवड़ के देने वाला हूँ. ये पक्का मेरा यकीन पक्का है.
ठीक आहे.
हा, नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. हे बघा, मी तुम्हाला माझ्या मुलाखतीमध्ये मी सांगत असतो की गरीब माणूस हा समाजाचा कणा आहे, पण आतापर्यंत ह्या राजकर्ते लोकांनी आपल्या गरिबाकडे बघायचंच नाही असं ठरवलेलं होतं. आता तुम्ही बघितला महिलांचा उद्रेक की बाबा आम्हाला घरकुल नाही, आमच्या मुलाबाळाला शिक्षण नाही, आम्हाला रोजगार नाही. तर हा जो उद्रेक आहे, हा जो आक्रोश आहे, हा दोन हजार चोवीसला उफावून येणार आहे आणि प्रत्येक माणूस ठरवणार आहे की उत्तमराव ला-, वाघाच्या पाठीमागं ताकद लावा आणि गरीब माणसाला निवडून द्या. आता तुम्हाला सांगितले मामूनी सुद्धा, ह्यांचा धंदाच काय, दारू द्यायची, पाचशे रुपये द्यायचे आणि मतदान घ्यायचं. हे आपल्याला लोकशाहीमध्ये करायचं नाही. आता जनताच त्यांना नाकारणार आहे.
इथले काही महिलांचे प्रश्न आहेत की आठ आठ महिने मुलं ह्यांच्या बाहेर डांबर कामाला जातात, घरकुलाचे प्रश्न आहेत, असे काही वेगवेगळे प्रश्न आहेत, त्या संदर्भात आपण कसं?
हे बघा, त्यांच्या तोंडातनं तुम्ही ऐकलं की आमचे मुलं आठ आठ महिने बाहेर जातात, घराचं तोंड सुद्धा बघू शकत नाहीत. ह्याचा अर्थ विचार करा की तुम्ही आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार आहे का? रोजगार नाही म्हणून ते बाहेर काम करण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी घराच्या बाहेर पडतात आणि आपली बायको, मुलं, आई बाप हे सगळे सोडून आठ महिने बाहेर राहतात. म्हणजे तुम्ही विक-, विकास, विकास बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये, मतदारसंघामध्ये विकास हा पूर्णपणे खुंटलेला आहे आणि हा खुंटलेला विकास तुम्हाला चांगला वाढवायचा असेल तर समाजाच्या सेवा करणाऱ्या माणसाला यांनी निवडून देण्याचं ठरवलेलं आहे.
पण विरोधक म्हणतात की उत्तमराव वाघ एवढी पब्लिक कशी जमा करतायत, काही तुम्ही यांना देताय काय? काय म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये सध्या कन्फ्युजन आहे.
आओ आओ मी देण्यापेक्षा तुम्हाला आता मामूनी सांगितले की त्यांनी काय देतात ते दारू, मटण, पाचशे रुपये. मी काय देणार गरीब माणूस? मी जनतेची सेवा करा निघालेला माणूस आहे आणि जनतेची जेव्हा सेवा करायची असते त्यांना काही लागत नसतं, प्रेम आणि आपली कामाची शैली लागत असते आणि ते शैली माझ्याकडे आहे.
तर येथील येथील अ, जमा झालेल्या या सर्व नागरिकांच्या अशा काही प्रतिक्रिया होत्या.
बायासाठी.
यापुढे आम्ही आपल्या मतदानातून बदल करून नवीन उमेदवाराला संधी देणार आहोत असं त्यांनी अ, ठाम ठरवलेलं आहे आणि यामुळेच या ठिकाणी अनेक जणांनी या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा यामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. पाहत राहा A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.